नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. M H T C E T दोन हजार पंचवीस ही परीक्षा पी सी एम गटासाठी एकोणीस एप्रिलपासून सुरू होत आहे आणि या परीक्षेसाठी लागणारं ॲडमिट कार्ड हे राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मुंबई यांनी उपलब्ध केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी आपला रजिस्टर्ड ईमेल I D जो असणार आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाकून लॉग इन केलं तर तुम्हाला ते ॲडमिट कार्ड दिसेल. ते ॲडमिट कार्ड आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड केलेलं ॲडमिट कार्ड एकदा त्यावरच्या ज्या काही सूचना असणाऱ्या आहेत किंवा जी माहिती असणारी आहे ती नीट काळजीपूर्वक आपण वाचायची आहे आणि परीक्षेला जाताना त्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं मॉर्निंग शिफ्टच्या विद्यार्थ्यांच्यासाठी की सकाळी लवकर जर उठला नाही तर अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळं घरापासून जे केंद्र परीक्षेचं केंद्र असणार आहे तिथंपर्यंतचं अंतर किती आहे, त्यासाठी लागणारा वेळ किती लागतो ते एकदा सेंटर कुठं आहे याची माहिती करून घ्या, म्हणजे वेळेत पोचायला फारशी अडचण येणार नाही. कारण इतर ठिकाणी बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची कामं सुरू असल्यामुळं वाहतुकीला थोडीशी अडचण निर्माण होते किंवा अडथळा निर्माण होतो, त्यामुळे वेळ लागण्याची शक्यता असते. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आपण ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच केंद्रावर वेळेत पोचणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे पी सी एम गटाच्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी यश अकॅडमीतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.